हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Priyanka's vlog. आणि आम्ही काल गेलो होतो डीमार्टला. काल होता शनिवार. शनिवारचं आम्ही गेलो होतो डीमार्टला. जरा ले उशीरच झाला आम्हाला जायला, तर आणि यायला पण उशीरच झाला. आल्यानंतर सगळं जेवण वगैरे बनवलं, त्यानंतर जेवण केलं, भांडी वगैरे घासली आणि एवढं सगळं करता करता बारा वाजले होते मला. तर म्हटलं आता नको किराणा वगैरे काढायला, तर दुसऱ्या दिवशी सकाळीच निवांत असं काढून ठेवता येईल. तर मग अशा मग मी आम्ही आहे ना अशा गोण्या दरवेळेस असं गोणी हे असते ना, तर त्याच्यामध्ये गोणीच बोलतो आम्ही, त्या गोण्यांमध्ये ना हे धान्यांच्या गोण्या आहेत, तर त्या अशा मस्त स्वच्छ वगैरे क्लीन करून आम्ही असं त्यामध्ये नेहमी किराणा वगैरे भरून आणतो. तर मग मी असं हा सगळा किराणा माझा खाली काढला. तर ह्यावेळेस किराणा जरा कमीच होता, कारण बऱ्याचशा वस्तू वस्तू यामध्ये नव्हत्या, जसं की रवा, गूळ, साबुदाणे आणि अजून अशा बऱ्याच काही काही वस्तू नव्हत्या यामध्ये घेण्याच्या. डाळी त्या ज्या संपलेल्या डाळी होत्या ना त्याच आणल्या मी, जशी मूगडाळ, तूर डाळ वगैरे हेच आणलं. बाकी ज्या होत्या त्यांनाही आणल्या. शनिवार असल्यामुळे डीमार्टमध्ये गर्दीच होती आणि काय कसं आहे, मी एकटीच गेली, म्हणजे मिस्टरांनी मला डीमार्टमध्ये सोडलं आणि ते दुसऱ्या कामासाठी बाहेर गेले. तर ते मला बोलले माझं काम होईपर्यंत तो डीमार्टची सगळी खरेदी करून घे आणि त्यानंतर मला कॉल कर, मी येईल तुला घ्यायला. तर असं मग त्यांनी केलं, ते निघून गेले. आणि काय एकटीला म्हणजे सगळ्या वस्तू घ्यायच्या इकडे तिकडे, डीमार्ट तुम्हाला तर माहितीच आहे किती फिरावा लागतो. तर इकडे तिकडे फिरायचं म्हटलं तर एकटीला असं जमत नाही जास्त काही. दोघंजणं असले ना की म्हणजे सगळं कॉर्नर फिरून वगैरे बघून येतात काय पाहिजे आपल्याला, काय घ्यायचं किंवा काय नाही असं, किंवा बघून येतो नवीन नवीन काय आले काय नाही. एकटीला असं मला नाही जमलं एकटीला सगळं क हे फिरायला. आणि मी डीमार्टमधला व्हिडिओ पण शूट नाही केला, कारण उशीर पण झाला होता आणि एकटीला सगळं किराणा वगैरे घ्यायचा होता, म्हटलं त्यातच उशीर होईल. त्यामुळे मी काय केलं, काही घेतला नाही यावेळेस. दरवेळेस गेली की मी घेत असते डी मार्टमध्ये. हे जे तुम्हाला माझ्या हातात दिसते ना ते पिलो कवर आहे. पिलो कवर घेतले मी. हा जो ग्रीन कलरचा कुर्ती आहे हे घेतलं. सगळं सामान गोणीतून मस्त व्यवस्थित काढून घेतलं बाजूला. ए सगळं सेपरेट सेपरेट केलं म्हणजे ठेवायला बरं पडेल. सगळं वेगवेगळं ठेवायचं असतं त्यामुळे मग सगळं असं नीट व्यवस्थित करून ठेवलं. तर बघा आता हा मी तुम्हाला दाखवते. खोबरं, फॉर्च्यून ऑइल, <clears throat> डाळी, ही लाल तिखट, बेसन, आयोडीन साल्ट. ह्यावेळेस साल्ट वेगळं आणलं आहे, मीठ आम्ही वेगळं आणलं आहे. आयोडीन साल्ट आणला, हो हे साल्ट आणलं आहे. आणि जिरे, तिकडे लोणचं, मिक्स लोणचं आहे. इकडे उरीचा टिफिन, हा सब्जा, सब्जा पण आणला मी, दिसला मला सब्जा घेतला मी. ही तूर डाळ आहे, तूर डा डाळीचे मी छोट दोन पॅकेट आणले. आणि <clears throat> मसूर, इकडे हे केक उर्वीसाठी, इकडे हे सगळे स्नॅक्सचे कचोरी, चकली, हे ब नॅपकिन आणलेत मी हे प पुसण्यासाठी. आणि मला हवे होस हवे होते ते नॅपकिन माझे, कारण एक वर्ष झालं माझं ते यूज करून ते आणले होते. इथे मी गालाची घास, ग्रीन कलरची घासणी, हे टाईड वगैरे, विम साबण, मॅगी, उर्वीला छोटे कलर्स क्रेयॉन्स आणलेत. आणि एक राहिले तुम्हाला दाखवायचं जो म्हणजे झाडू, झाडू पण घेतला मी. आणि हे आहे ट्रे, हा ट्रे घेतला मी. तर आता मी ट्रे असाच सहज दिसला, मला आवडला तो ट्रे, म्हटले चला आता काहीतरी याचा वापर करूया, घेऊया. शाही बिर्याणी मसाला, मसाल्याचे पण प्रकार भरपूर आणलेत मी. शाही बिर्याणी, गोडा मसाला वगैरे हे सगळं आणलं मी. तर हा माझा कुर्ती, एक कुर्ती मी घेऊन बघितली तिथे, मला का म्हटले चला घेऊन बघू कशी निघते काय निघते. थ्री नाईंटी नाईनचीच होती. तर पहिले बघू म्हटले कशी निघते, नंतर मग चांगली निघाली तर घेता येईल परत, म्हणजे कपडा वगैरे छान असला त्याचा तर परत घेता येईल. ही कॉफी, इकडे बघा हे तांदूळ, मी तांदूळ दोन तीन प्रकारचे तांदूळ आणले, पुलाव तांदूळ आणलेला आहे. इकडे इंद्रायणी, ही साखर आणि हा इकडे आहे हा पुल कोलम, इकडे ते शेंगदाणे, पोहे आणि हे आणले चहा पावडर. आणि हा घेतला मी उर्वीसाठी टिफिन, कारण उर्वीला टिफिनच म्हणजे होता प्लॅस्टिकचा होता, तर स्टीलमध्ये घ्यायचा होता. मी तिथं स्टीलमध्ये बघितला पण तिथे काय मला म्हणजे तो उर्वीला खोलता आला पाहिजे असा नव्हता तिथं, मग मी हाच घेतला, मला आवडला हा पण. आणि इथे बघा आता मी काय केलं, म्हणजे जे पंचपात्रीमध्ये ना जे काही उरलेलं होतं ना, जसं रवा वगैरे, ते मी सगळं ना ह्या डब्यामध्ये काढून घेतलं. आणि आता मला ह्या हे सगळं सामान आहे ना त्यात ठेवायचं होतं. आणि मला तर आवडते पंचपात्रीमध्ये ठेवायला, कारण बरं पडतं, सगळं सामान त्यामध्ये बसतं.
आणि हे जिंजर गार्लिकची पेस्ट पण घेतली, इकडे तुम्हाला दिसत असेल ह्यावेळेस जरा. हां, आणि फ्रुटी आणि जिरा सोड जिरा असतं ना, जिरा जिरा ड्रिंक ते पण घेतलं. माझे ते दाखवायचं लक्षात नाही राहिले. तुमच्या मोठ्या बॉटल घेतल्या त्या मिस्टरांनी नंतर. आणि नंतर म्हणजे लिस्टमध्येच ॲड झाल्या, पण मला आता फ्रीजमध्ये होत्या, माझ्या लक्षातच नाही आलं ते पण तुम्हाला दाखवायचं. तर मी इथे काय केलं, आता पंचपात्री रिकामी केली आणि त्यात मग सगळे पोहे वगैरे सगळं मोठे मोठे जे तांदूळ आणि साखर वगैरे ते सगळं ठेवलं. साखर माझी थोडी शिल्लक होती, काढ काढायची म्हणजे म्हटले आता नंतर काढूया, संपलेली नाही अजून, म्हणजे थोडी थांब राहिलेली होती. तर म्हटले आता आपण ही काय करू, ती संपल्यानंतरच ही काढू, तोपर्यंत या पंचपात्रीमध्ये ठेवून देऊ. आणि मस्त असं मी सगळं एक एक करून सगळं ठेवून दिलं. त्यानंतर मग मी काय केलं, इथे हे च स्नॅक्स म्हणजे कचोरी वगैरे, चिक्की वगैरे हे सगळं आहे ना मी एका छोट्या डब्यात ठेवलं. बिस्किट वगैरे उर्वीचे, उर्वीला खाण्यासाठी हे सगळं मी वेगवेगळं क वेगवेगळं सामान सगळं एका वेगवेगळ्या डब्यांमध्ये सगळं ठेवून दिलं. इथे हे बिस्किट छान मस्त असे ते बिस्किट आधीचेच आहे, गव्हाचे बिस्किट आहे, ते नाही आणलेले. ते हे कॅडबरी वगैरे हे स्ट्रॉबेरीची मस्त उर्वीला आवडतात ना, तर मग ते मी घेऊन आली. आणि किंडर जॉय वगैरे पण उर्वीला आणलं. किंडर जॉय पण नाही दाखवलं, कारण उर्वीने रात्रीच खाल्लं ते किंडर जॉय, म्हणून मी दाखवलं नाही तुम्हाला. आणि अशा पद्धतीने मी आता इथे राहिले माझे डाळी काढायच्या. तर एक कं ह्या छोटे एक किलोचे असे माझ्याकडे कंटेनर आहे, तर त्या कंटेनरमध्ये मी काय केलं, सगळ्या डाळी काढून घेतल्या. या डबे स्टीलचे डबे दो आहे माझे, तर त्या डब्यांमध्ये पण काही काही वस्तू काढल्या. तर अशी होती बचत भरपूर केली मी, कारण खरं सांगू का, मला आहे ना खूप काही काही घ्यावं असं वाटत होतं तिथे, पण मी नाही घेतलं, कारण खूप किमती प्राईस बघून आहे ना नकोसं वाटत होतं घ्यायला, म्हणून मी नाही घेतलं मला आवडणाऱ्या वगैरे वस्तू. एक कुर्ती घेतली ती फक्त ट्राय करायला, कशी निघते काय नाही असं. आणि भरपूर भरपूर बचत अशी भरपूर केली मी. आणि का कसं आहे, जर थोडं थोडं जपून जर वापरलं ना तर भरपूर बचत होते. म्हणजे पुढच्या वेळेस आपल्याला असं जास्त पैसे लागत नाही, खर्च होत नाही. पण तरी मिस्टर म्हटले की सहा सहा हजाराचं बिल झालं माझं, सहा हजाराच्या मानाने, बिलाच्या मानाने ट्रॉली काय भरली नाही. <laughs> कारण त्यामध्ये छोट्या छोट्या वस्तू जास्त होत्या, <laughs> त्यामुळे ती ट्रॉली अशी भरलेली वाटत नव्हती. आणि इतर वेळेस नेहमी ना जास्त होतो जरा, आठ नऊपर्यंत जातोच, कारण मग एक्स्ट्राच्या वस्तू मिस्टरांना सवय घ्यायची, मला पण आवडलं की मग कंटेनर घे, हे घे, ते घे, असं चालू असतं. मग त्यामुळे ना खूप ट्रॉली भरलेली वाटते ती, आणि प्राईजच्या मानाने असं त्यांचं आहे म्हणणं. आणि पण असं आता जितकं गरजेचं आहे तितकंच घे. कसं आहे ना, तिथे ना खूप म्हणजे असं मोठं डीमार्ट असतं, त्यामुळे खूप वस्तू वगैरे असतात आणि खूप काही काही बघण्यासारखं, घेण्यासारखं तर खूप काही काही असतं. असं वाटतं सगळं डीमार्ट घरी घेऊन यावं, पण इतकं पॉसिबल नसतं. तर मी काय करते, दरवेळेस जे पाहिजे ना मी ते प्रत्येक टप्प्याटप्प्याने घेऊन येत असते. तशा तर मी कुंड्या पण बघितल्या, पण कुंड्या मला मन झालं होतं घेण्याचं, पण म्हटलं अजून पावसाळ्याला टाईम आहे, तर आपण काय करू, परत एकदा गेलो तर घेऊ, नाही तर मग इथून मार्केटमधून पण घेता येईल. आमच्या आहे मार्केटमध्ये पण भेटतात स्वस्त. मला असं वाटत होतं तिथे जरा कुंड्यांची प्राईस जरा जास्तच लावत होते. त्यांची प्राईस जरा मला जास्त वाटली असं वाटलं आम्हाला, काही माहीत नाही इतकं काही, पण बघितल्यानंतर असं वाटलं मला की जास्त प्राईस लावलेली असं. तर मी मी नाही मग एक कुंडी घेऊन मी परत ठेवली. म्हटले चला आता अजून तर काही झाडं वगैरे मी घेतलेली नाही लावण्यासाठी, जेव्हा घेईल तेव्हा मी आणता येईल. तर मग अशा पद्धतीने माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.